नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. Gudi Padwa सुरू झा गुढीपाडव्यानंतर मराठी वर्ष सुरू झालं आणि या चैत्राच्या पहिल्या शुक्रवारी करवीर तालुक्यातील देवाळे या गावामध्ये जी जागृत देवस्थान आहे अंबाबाई देवस्थान, त्या देवस्थानची आंबील यात्रा या ठिकाणी संपन्न होते. त्या अनुषंगानं त्या धर्तीवर आपण या ठिकाणची, या गावची माहिती, या देवीची महती आपण आपल्या के न्यूजच्या माध्यमातून जिल्हाभर पोहोचवणार आहोत. तसं पाहिलं तर अ, अनेक लोक, अनेक भाविभक्त न- तीर्थाटन करण्यासाठी दूरदूरच्या अ, तीर्थक्षेत्रांना भेटी येतात, परंतु आपल्या आसपासच्या भागातील सुद्धा अनेक अशी जागृत देवस्थानं आहेत की जिथलं महती अजूनही लोकांना माहिती नाही आणि त्याचमुळं आम्ही हे व्हिडिओ आम्ही करत आहोत. आणि या अनुषंगानंच आपण करवीर तालुक्यातील देवाळे या गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी जी अ, उद्याच्या शुक्रवारी जी भरणारी आंबील यात्रा आहे त्या अनुषंगानं या ठिकाणी नेमकी काय काय अ, योजना आहे किंवा या देवीची माहिती, या गावाची महती आपण या आपल्यासमोर आपण पोहोचवणार आहोत. त्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित असणारे भाविभक्त, देवस्थान कमिटीचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य आणि या गावातील ज्येष्ठ नागरिक यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि इथली माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत या गावातील तंटामुक्त समितीचे अध्यक्ष भीमराव दोलू पाटील आपल्यासोबत आहेत. साधारण काका, या यात्रेबद्दल किंवा या देवाबद्दल काय सांगाल तुम्ही?
यात्रेबद्दल जवळजवळ ही चाळीस पन्नास वर्षापूर्वीपासून ही यात्रा चालू आहे आंबलीची.
बर.
आणि हे गाडा काढणे, देवाचा नैवेद्य घेऊन सगळ्या माघारी नेत्याचा, त्या कुस्ती आहेत, संध्याकाळचा एक खेळ करमणुकीचा कार्यक्रम आहे,
बर. हां.
विविध सायकल स्पर्धा आहेत.
बर.
पण याच्या अगोदर जागा होती त्यावेळा गाडी घोडागाडी ही शर्यती होत होत्या, पण आता ते जरा जागेअभावी क बंद केलेलं आहे.
एकंदरीत सांस्कृतिक परंपरा जपणारी ही यात्रा आहे.
आपली यात्रा आहे.
अच्छा. सोबत या देवाळे गावामधील एक अ, वजनदार अ, राजकीय व्यक्तिमत्व कैलासवासी शामराव दोलू पाटील यांचे चिरंजीव निवास शामराव पाटील आपल्यासोबत आहेत. साधारण या यात्रेबद्दल काय सांगाल, म्हणजे परंपरा सुरू कशी झाली, काय ह्या यात्रेविषयीचं वेगळेपण?
साधारणतः आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्यातून आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार साधारणतः एकोणीसशे बासष्टला देवाळगावचे उद्योजक आर बी पाटील यांनी अंबाबाई मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि हळदीगावचे गुरव समाजाने जसं हळदीमध्ये आंबील यात्रा चालू केली त्याच पद्धतीने त्रेसष्ट सालापासून आमच्या देवाळे गावामध्ये आंबील यात्रा चालू झाली. आंबील ही यात्रा ही गोडीस यात्रा आमची असते आणि या यात्रेसाठी फार मोठं योगदान बऱ्याच लोकांनी दिलेलं आहे पूर्वजांनी. या म, यात्रेसाठी जे पहिलं पारंपरिक आपलं कुस्ती मैदान जे असायचं, हा कार्यक्रम हा सुरुवातीला जे उद्योजक ज्यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला ते आर बी पाटील यांनी केला. त्यानंतर त्याच्या पश्चात पश्चात नंतरनं त्यांचे सुपुत्र प्रभाकर पाटील यांनी ते त्यांनी ती धुरा सांभाळली आणि गावाची यात्रेमध्ये कुस्ती मैदान असेल किंवा महाप्रसाद असेल ह्यामध्ये त्यांनी भाग घेतला. त्यानंतरनं त्या दहा पंधरा वर्ष झाली, आता नवीन आमचे संग्रामसिंह साळोखे यांनी कुस्ती मैदान भरणं त्यांनी आता चालू केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना असं त्या त्यांच्यासाठी दुसरी परत गावातल्या आमच्या नोकरदार वर्ग असतील किंवा म छोटे मोठे उद्योजक असतील हे सुद्धा त्या मैदानासाठी योगदान देतात. त्याचबरोबर एस पी साहेब आपले ते मंचरचे मेंगडे साहेब सुरेश कुमार मेंगडे यांनीसुद्धा असं भरघोस असं त्यांनी सहकार्य या यात्रेच्या निमित्ताने केलेलं आहे. आणि ही यात्रा येत्या शुक्रवारी चार तारखेला होत आहे, तरी समस्त भागा पंचक्रोशीतील भागातील या यात्रेचा लाभ घ्यावा.
आता आपल्यासोबत या देवाळे गावचे सरपंच प्रतिनिधी सर्जेराव पाटील आहेत. साहेब, एकंदरीत येणाऱ्या शुक्रवारी जी यात्रा होते काय नियोजन केलेलं आहे?
नमस्कार, मी सर्जेराव पाटील, ग्रामपंचायत देवाळे. देवाळे ग्रामपंचायत व सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं ये येणाऱ्या चार तारखेला येत्या शुक्रवारी आंबील यात्रेचं नि सालाबादप्रमाणे येणाऱ्या आंबील यात्रा होणार असून सर्व हे यात्रेचं नियोजन सालाबादप्रमाणे पहाटे आ आम देवीची आरती, परत देवीची आरती, महापूजा, त्यानंतर ख्या मिरवणुकीचा कार्यक्रम म्हणजे सकाळी आठ वाजता सायकल शर्यती, धावणे शर्यती, त्यानंतर स्वासनकाठी आणि पालखी.
मिरवणूक
आणि हा पालखीचा मान जो पहिला असतो तो कौरव भावकीपासून चालू होत आहे.
बरोबर.
आणि त्यानंतर आमच्या पाटील घ म्हणजे गुरव घराण्याच्यापाशी पालखी चालू होते. त्यानंतर दुपारी दोनच्या पुढे महाप्रसाद, सर्वांना महाप्रसादाचं वाटप असतं. वाटप झाल्यानंतर संध्याकाळी चारच्या दरम्यान कुस्ती मैदान हे सर्वांच्यासाठी खुलं ठेवलेलं असून यंदा भव्य असं कुस्ती मैदान माननीय संग्रामसिंह आनंदराव साळोखे यांच्या माध्यमातून आणि सुरेशराव मेंगडे आणि सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व देणगीदार यांच्या वतीने यंदा भव्य कुस्ती मैदान ठेवण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर क संध्याकाळी महिलांच्यासाठी खास म्हणून महिलांच्यासाठी होम मिनिस्टर कार्य कार्यक्रम के के भाऊजी हा ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर रविवारी आर्क ऑर्केस्ट्रा सगळ्यांना बघण्यासाठी ऑर्केस्ट्रा म्हणून ठेवलेला आहे. असे सर्व कार्यक्रम यात्रा कमिटी व ग्रामस्थांच्या वतीने सालाबादप्रमाणे जी परंपरा रूढ चालत आलेली आहे त्याप्रमाणे कार्यक्रम ठेवलेले असून सदरचे कार्यक्रम हे व्यवस्थित पार पाडावे असे आमच्या सर्वांच्या वतीने कमिटी व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो. आणि आजची अशीच यात्रा पुढं भविष्यात चालावी अशीच मी विनंती करतो.
आपल्यासोबत या ग्रामपंचायतचे सदस्य संभाजी पाटील आपल्यासोबत आहेत. एकंदरीत यात्रेविषयी काय सांगाल?
यात्रेविषयी जर विचार करायचं म्हटलं तर गावामध्ये अंबाबाई महोत्सव म्हणजे चा चांगल्या पद्धतीनं देवाळे गावामध्ये साजरा केला जातो. त्याच पद्धतीने या गावामध्ये सालाबादप्रमाणे आंबील यात्रेचा गाडा, अंबाबाई देवीची मिरवणूक सालाबादप्रमाणे गावातून काढ का मिरवणूक काढली जाते. तसेच यामध्ये कुस्ती मैदान, बैलगाड्या शर्यती इथून मागे चालू होत होत्या, खरं काही कारणास्तव त्या बंद झाल्या, त्यामुळं ते का कार्यक्रम बैलगाडीचा उत्सव आपण कॅन्सल केला. त्याचप्रमाणे गावातील मुलांना एक द शारीरिक व्यायाम होण्यासाठी पण एक धावणे स्पर्धा आयोजित केल्या जातात. त्याच पद्धतीनं सायकल स्पर्धा आयोजित केली जाते. अशा प्रकारे ह्या कार्यक्रमासाठी गावातील तरुण मंडळी असतील, ज्येष्ठ नेते मंडळी असतील, तसेच महिला वर्ग, तंटामुक्त समिती असेल, परत पुन्हा गावातील सर्व नागरिक मोठ्या उत्साहाने आणि हिरिरीने भाग घेऊन आंबील यात्रेचा कार्यक्रम व्यवस्थित शांततेरित्या पार पाडण्याचं योगदान देतात.
पूर्वीपासूनच देवाळे गावची अत्यंत महत्त्वाच्या ज्या दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये दसऱ्यामध्ये असणारे जो कार्यक्रम आहे आणि आंबील यात्रा हे दोन या देवाळे गावचे महत्त्वाचे अशा पद्धतीचे सण आहेत. गाव छोटं आहे. या करवीर तालुक्यामध्ये थोडंसं सामाजिक, सांस्कृतिक, त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा या गावाने आपला ठसा उमटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अलीकडच्या काळामध्ये आपल्याला माहिती की थोडंसं राजकीयदृष्ट्यासुद्धा हे गाव इतर गावांच्या तुलनेमध्ये थोडंसं आपल्याला अग्रेसर दिसतं आहे. यामध्ये आपल्याला जर पाठीमागं या गावचा इतिहास थोडासा बघायचा झाला तर काही बुजुर्ग लोकांच्याकडून आम्हाला जी काही माहिती मिळालेली आहे त्यामध्ये असं सांगितलं जातं की हे गाव तसं नवं गाव आहे. म्हणजे आसपास जी काही जुनी गावं आहेत तशापच्या जुन्या अशापच्या काही खानाखुणा ह्या गावामध्ये काही दिसत नाहीत. म्हणजे वाड्या असतील किंवा त्याचबरोबर प्राचीन मंदिर असतील असं काहीच नाही. त्याच्यामुळं हे गाव हे तसं नव्या पिढीमध्ये वसलेलं असं आपल्याला जाणवतं. या गावातील मूळचे लोक म्हणे की तुळजापुराहून इथं स्थलांतरित झालेले आहेत आणि त्याचबरोबर एकोणीसशे बासष्टला या मंदिराचा जो जीर्णोद्धार झाला आणि त्याच्यामध्ये जसं मगाशी सांगितलं तसं की या गावचे सुपुत्र आणि एक उद्योजक त्या कालखंडातले स्वर्गीय आर बी पाटील यांनी आणि ग्रामस्थांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना केली आणि एकोणीसशे त्रेसष्टपासून या गावामध्ये आपल्या हळदी गावाप्रमाणेच इथंही उत्सव व्हावा, आंबील उत्सव व्हावा अशी सर्वांची भूमिका झाली. आणि त्यानंतर बाळूदत्तू गुरव यांनी एक असा प्रस्ताव ठेवला की जसा गाडा हळदीत निघतो तसाच आपल्या गावामध्ये सुद्धा तो गाडा निघावा आणि मग त्या पद्धतीनं गावानं सुद्धा त्यांना सहकार्य करून या आंबील यात्रेची परंपरा ही जोपासलेली आहे. साधारणतः मगाशी जसं सांगितलं तसं एक पारंपरिक पद्धतीच्या वाद्याच्या सहकार्यातूनच या गावामध्ये संपूर्ण ग्रामस्थ सहभागी होऊन पारंपरिक वाद्ये, त्याचबरोबर सासनकाठी, त्याचबरोबर बाजीराव गुरव यांच्या दारातूनच या गाड्याची सुरुवात होते. तो गाडा दुपारी इथं आल्यानंतर महाप्रसादाचं इथं सालाबादप्रमाणे आयोजन केलेलं जातं. त्याच्यामध्ये संपूर्ण गाव हे सहभागी असतं. त्याचबरोबर इथं या यात्रेच्या निमित्तानं काही छोटी मोठी व्यापारी दुकानदारसुद्धा येतात आणि एक दिवसाचा हा कार्यक्रम या गावामध्ये अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं होत असतो. संध्याकाळी दुपारी चार वाजता मोफत कुस्त्यांचं मैदान ही या गावची एक खासियत आहे. त्याचबरोबर या यात्रेमध्ये दुसरं एक आकर्षण की सायकल शर्यत आणि विशेषतः त्याच्यामध्ये स्लो सायकल, ह्या दोन गोष्टी ह्या पारंपरिक पद्धतीने इथं आतापर्यंत या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
दरवर्षी.
दरवर्षी नवीन पद्धतीमध्ये काही तरुणांनी, युवकांनी काही नव्या पद्धतीच्या काही शर्यती घेतलेल्या आहेत. बदलत्या स्वरूपामध्ये काही बैलगाडी असेल, घोडागाडी असेल, त्याचबरोबर काही घागर घेऊन धावणे असतील, अशाही काही स्पर्धेचं आयोजन आता होत आहे. आणि याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे काही तरुण मंडळं ही प्रायोजक म्हणून काम किंवा भूमिका बजावतात.
अच्छा.
मग बरीचशीच या गावातली सर्व तरुण मंडळं याच्यामध्ये सहभागी आहेत. त्याचबरोबर गावाची असणारी वर्गणी, ह्या वर्गणीमध्ये प्रत्येक गावाचा जो काही हिस्सा असेल तो अगदी सहज आणि चांगल्या पद्धतीनं देण्याची भूमिका आहे. जसं मी मगाशी म्हटलं की या गावामध्ये ही जी आंबील यात्रा उत्सव सुरू करण्यामध्ये काही पारंपरिक पद्धतीच्या वाद्याबरोबर काही पारंपरिक अशा पद्धतीच्या काही जुन्या लोकांनीसुद्धा काही भूमिका मांडली. त्याच्यामध्ये नाव घेण्यासारखी काही माणसं जी आहेत त्याच्यामध्ये आपल्याला माहीत आहे की रघुनाथ सतू पाटील असतील, कोंडी विठू पाटील असतील, त्याचबरोबर गणपतराव रामचंद्र पाटील असतील, मारुतराव रामजी पाटील असतील, स्वर्गीय आनंदराव भुजिंगा पाटील असतील, नंतरच्या पिढीमध्ये स्वर्गीय शामराव दौलू पाटील असतील आणि तीच परंपरा पुढं नव्या पद्धतीच्या पिढीमधले अनेक तरुणांनी ही चालवलेली आहे. जसं मी मगाशी म्हटलं की स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांच्या माध्यमातून या गावाला करवीर पंचायत समितीमध्ये सुद्धा लोकप्रतिनिधित्वाची संधी प्राप्त झालेली आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये या गावामध्ये भोगावती साखर कारखान्यामध्ये संचालकाची संधीसुद्धा या गावामध्ये आहे. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळामध्ये सुद्धा संचालक होण्याची संधी इथं प्राप्त झालेली आहे. आणि सध्या तर आपल्याला सध्या जे आपल्या भोगावती साखर कारखान्याचे चेअरमन आहेत ते प्राध्यापक माननीय शिवाजीराव पाटील यांनासुद्धा ही जी संधी दिलेली आहे ती फक्त ह्या गावामध्ये असणारी काँग्रेसची निष्ठा, त्याचबरोबर गावाची असणारी एकी आणि सर्वांचं सहकार्य याचं एक प्रतीक म्हणून ह्या गावावरती आसपासच्या गावातल्या राजकीय लोकांचासुद्धा एक वरदहस्त आपल्याला दिसून येतो आहे.
सध्या चेअरमन पण चेअरमन पण
जसं मी मगाशी म्हटलं की या कार्यक्रमामध्ये सर्व सहभागी असतात. या सहभागामध्ये पक्ष गटतट सगळे बाजूला ठेवून हे सगळे युवक हे याच्यामध्ये सहभागी होत असतात. कुठल्याही पद्धतीचा वादविवाद हा वादंग इथं या गावामध्ये होत नाही. आणि ही परंपरा आणि हीच परंपरा आणि हा वसा वारसा इथल्या नव्या पिढीतले काही तरुण युवक कार्यकर्तेसुद्धा तो जोपासण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि त्याचबरोबर ही आंबील यात्रा ही या गावचे एक वैशिष्ट्य आहे आणि ही वैशिष्ट्यपूर्ण अशा पद्धतीची यात्रा ही एक आंबील म्हणूनच ती गोडी यात्रा या गावामध्ये चांगल्या पद्धतीनं साजरी होत आहे. बदलत्या काळाबरोबरच या मंदिराचं सुशोभीकरण करण्यासाठी या गावातील नवरात्र उत्सव कमिटी, त्याचबरोबर ग्रामस्थ आणि P S I Shivaji Khade आणि त्यांचा परिवार यांच्या वतीनं खूप मोठं योगदान देण्यात आलेलं आहे. आणि हा मंदिराचा परिसर जो आहे तो अत्यंत सुशोभित करून अनेक सोयी सो सुविधा इथं निर्माण केलेल्या आहेत.
एकंदरीत या देवाळे गावामधील देवस्थान कमिटीमधील सदस्य असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, प्राध्यापक, त्याबरोबर इथले अनेक जुने जाणते नागरिक, या सर्वांच्या प्रतिक्रिया आपण घेतल्या तर प्राचीन परंपरा या गावाला नाही आहे, तरी देखील नवीन पिढीनं सुद्धा जुन्या रूढी परंपरांना जपण्याचं काम अजून देखील केलेलं आहे. त्याच त्या माध्यमातून या आंबील यात्रेच्या माध्यमातून कुस्ती स्पर्धा असतील किंवा मर्दानी खेळ असतील, हे ह्या कला जिवंत ठेवण्याचं काम देखील या गावाने केलेलं आहे. राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, अशा सर्व क्षेत्रात देवाळे गाव आता अग्रेसर आहे. आणि हा व्हिडिओ क करण्यामागचं कारण म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक आपल्या भागातील लोक, भाविक दूरदूरच्या तीर्थक्षेत्रांना जातात, पण आपल्या शेजारच्या तीर्थक्षेत्रांची फारशी माहिती किंवा अधिकृत माहिती आपल्यासोबत नसते. त्यामुळं ही माहिती आपल्याला अधिकृतरित्या समजावी यासाठी आपण हा प्रयत्न करत आहोत. या आंबील यात्रेच्या सर्व अपडेट्स आपल्याला मिळत राहतील. पाहत रहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.